जगभरात आशियातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी आणि radhikamerchant यांच्या लग्नाची आणि त्यांनी खास व्यक्तींना दिलेल्या कोट्यवधी रुपयांच्या रिटर्न गिफ्टची अजूनही चर्चा आहे. अनंत अंबानी यांनी लग्नात सहभागी झालेल्या जवळपास पंचवीस मित्रमंडळींना प्रत्येकी दोन कोटी रुपयांचे घड्याळ भेट म्हणून दिले. अनंत यांनी जवळच्या मित्रांना रॉयल ओकचा लक्झरी ब्रँड ऑडमस पिगेटचे घड्याळ दिले. एका घड्याळाची किंमत दोन लाख पन्नास हजार डॉलर एवढी म्हणजेच भारतीय किंमत दोन करोड आठ लाख एकोणऐंशी हजार एवढी आहे. मीडियात त्याचे फोटोही व्हायरल झाल्यानंतर त्या गिफ्टबद्दल चर्चा होऊ लागली आहे. पण प्रत्यक्षात अंबानी यांनी दिलेले हे रिटर्न गिफ्ट हा त्यांच्या श्रीमंतीचा देखावा नसून लग्नातील इतर विधींप्रमाणेच पाहुण्यांना दिलेली भेट आहे. फक्त ही भेट त्यांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे आणि खास व्यक्तींबरोबर असलेल्या नात्यांना बघूनच दिलेली आहे. लग्नात आलेल्या पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देण्याची ही जुनीच पद्धत असून त्यामागे अनेक आध्यात्मिक कारणं देखील दडली आहेत. तर आध्यात्मिक कारणं काय पाहूयात. आपल्या धर्मात इतर सणांप्रमाणेच लग्न सोहळ्यालाही विशेष महत्त्व आहे. यामुळे हा त्या कुटुंबासाठीही मोठा सोहळा असतो. देवा ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराच्या आणि आत्मकुटुंबियांच्या साक्षीने आपल्याकडे लग्न सोहळा पार पडतो. यावेळी देवा ब्राह्मणांसह या सोहळ्यास उपस्थित प्रत्येक व्यक्ती नवदाम्पत्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. यामुळे सगळीकडेच सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हीच ऊर्जा नवदाम्पत्यासाठी आशीर्वादाचे काम करते. त्याचेच आभार प्रदर्शन म्हणून पाहुण्यांना जो तो आपल्या ऐपतीप्रमाणे रिटर्न गिफ्ट देतो. तशीच ही भेटवस्तू एखाद्याला तुमची काळजी आहे हे दाखवण्याचाही उत्तम मार्ग आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या दिवशी तुमच्यासाठी वेळ काढून आलेल्या पाहुण्यांप्रती आभार दर्शवतो. तसेच तुमचं येणं किती महत्त्वाचं आहे हे देखील दाखवण्यासाठी रिटर्न गिफ्ट दिलं जातं. लग्नात मिळालेल्या रिटर्न गिफ्टमुळे पाहुण्यांना तो लग्न सोहळा कायम स्मरणात राहतो. तसेच रिटर्न गिफ्टमुळे तुमच्या पाहुण्यांसोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट होते. रिटर्न गिफ्टमुळे तुम्ही तुमच्या लग्नातील पाहुण्यांना तुमच्या खास दिवशी त्यांच्या उपस्थितीचे किती महत्त्व आहे हे देखील दाखवून देता. रिटर्न गिफ्टमध्ये तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या खिशाला परवडेल असेही देऊ शकता. बाजारात रिटर्न गिफ्टसाठी बरेच पर्याय उपलब्ध आहेत. त्यातील तुम्हाला परवडेल आणि पाहुण्यांना नेण्यासही सोयीस्कर असेल असे गिफ्ट तुम्ही द्या. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.